नमस्कार सगळ्यांना. तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. तर आज मी बाहेरून येताना भाजीपाला वगैरे घेऊन आलेली आणि दूध पण घेऊन आलेले. तर मग मी इथं दूध वगैरे काढून घेतलं आणि सोबतच मी खिचडीची तयारी करत होते. मला पटकन खिचडी लावून लगेच चिवड्याची रेसिपी म्हणजे चिवडा करायचा होता. तर मग मी लगेच प पटकन इथे फोडणी वगैरे देऊन घेतली खिचडीला आणि लगेच एका साईडला चिव चिवड्याचं पण मी सामान काढत होते. आणि मी बाहेरून एवढं सामान घेऊन आले होते की त्याचा माझा पसारा इथं पडलेलाच होता. मग मी इथं पहिले खिचडीला फोडणी दिली आणि खिचडीला एका साईडला एका गॅसवर ठेवून दिलं. तर तुम्ही बघू शकता इथं माझा किती पसारा पडलेला आहे. त्यानंतर मी साईड बाय साईड तो पण आवरून घेतला. आणि मी चिवडा करायच्या अगोदर मुरमुरे असे गरम करून घेते, म्हणजे ते जास्त वेळ कुर कुरमुरीत आणि कडक असतात. मग ते मी इथं पहिले गरम करून घेतले मुरमुरे आणि एका मोठ्या टपमध्ये त्याला मी काढून घेतला, म्हणजे मला मिक्स करायला सोपं जाईल. मग मी ते थोडे थोडे करून करून सगळे मुरमुरे गरम करून घेतले. त्यानंतर लगेच इकडे तेल टाकलं, म्हणजे चिवड्यासाठी जे लागणारे साहित्य आहे ते मी याच्यात तळून घेणार होते. त्यासाठी मी पहिल्यांदा शेंगदाणे तळून घेतले आणि शेंगदाणे थोडे कमी गॅसवरच तळायचे, म्हणजे जास्त लाल नाही होत आणि जळत पण नाही. मग मी ते शेंगदाणे तळून घेतले. त्यानंतर कढीपत्ता परतून घेतला आणि त्यानंतर मक्का पोहे. मक्का पोहेची क्वांटिटी जास्त होती, त्यामुळे मी सगळं जे पाहिजे होतं ते अगोदर तळून घेतलं आणि त्यानंतर मक्का पोहे टाकले. असं मी थोडं थोडं करून सगळं एका मिक्स करत होते थोडं याच्या मोठ्या मोठ्या टपमध्ये. त्यानंतर इथे मक्का पोहे पण मी ॲड करून घेतले. त्यानंतर यात लसूण टाकला. लसूण टाकला की थोडं चांगलं फ्लेवर येतो. मी ते लसूण तळून घेतलं. त्यानंतर मिरच्या पण तळून घेतल्या आणि त्यानंतर त्यामध्ये चिवडा मसाला आणि मीठ ॲड करून घेतलं आणि त्यातच थोडी कोथिंबीर ॲड केली, मग थोडं चांगली टेस्ट लागते. मग मी व्यवस्थित कोथिंबीर परतेपर्यंत त्याला गॅसवरच ठेवलं आणि क सगळं परतून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर सगळं परतलं की मी त्या ज्या मोठ्या टपमध्ये काढलेलं होतं सगळं त्याला मी त्यात ॲड करून घेतलं आणि जे कढईला लागलेलं होतं ते पण मी सगळं मी काढून घेतलं, म्हणजे वेस्ट नको व्हायला. ते मी सगळं काढून घेतलं आणि यामध्ये सगळं मिक्स करत होते मी आता. मग ते हाताने मिक्स केलं की व्यवस्थित होतं. मग मी इथं सगळं मिक्स करून घेतलं आणि मला यामध्ये शेव पण ॲड करायची होती. आम्हाला चिवड्यामध्ये शेव असली की चांगलं लागतं खायला आणखी. मग त्यानंतर मी इथे चिवड्यामध्ये शेव पण ॲड करून घेतली आणि लगेच डब्यात भरून घेतला.
तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनही दाबा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात आधी माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.